काय औंधा काय होईल वाटते माढा लोकसभा मतदारसंघात?
भाजप सीट बसेल की.
माढ्यात बी मोदी सरकारच बसणार.
माढ्यामध्ये आता कसं आहे माहिती आहे का, गट पडले तीन, शरद पवार गट, अजितदादा गट, जानकर गट, हा शिंदे गट.
उमेदवार कुठलाही असू द्या, भाजप.
हे सरकार म्हणजे कसं आहे माहिती आहे का, बीजेपीचं नुसतं कांद्याला दर देत नाही, काय नाही, मोकळं आपलं पाच घेऊन पळतंय कुणीकडे बी.
पण ह्यावेळेस मतदान नाही करणार. ओबीसीतनं नाही मिळालं तर ओबीसी टाकणार, ओबीसीतनं मिळालं तर करणार, नाही तर नाही करणार.
मतदानावर जानकर साहेब महाविकास आघाडीतनं राहिले तरी
100%.
जानकर साहेब हल्लाच करणार आहे सगळ्यांना.
भाजपचा काय येणार नाही?
भाजपचा विषय सोडून द्यावं.
समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन आले आहेत रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स विटा. विटामध्ये गुंतवणूक करणे असो किंवा स्वतःचे हक्काचे घर घेणे असो, रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स आहे तुमच्यासाठी सुवर्ण संधी. प्रत्येक फॅमिलीसाठी कन्व्हिनियंट ठरेल असा उत्कृष्ट प्लॅन आणि वर्षानुवर्षे मजबूत राहील असे गुणवत्तापूर्ण बांधकाम. आमची इतर वैशिष्ट्ये: महारेरा रेजिस्टर प्रोजेक्ट, 80% लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम, सर्व आवश्यक नागरी सुविधा हाकेच्या अंतरावर, ग्रुप बुकिंगसाठी विशेष सवलत. त्यामुळे वेळ न घालवता लवकर आपल्या हक्काच्या घराचे मालक व्हा, कारण डिस्काउंट रेटमधील मोजकेच फ्लॅट शिल्लक आहेत बरं का. पत्ता: रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. बुकिंगसाठी संपर्क 8766561583.
नमस्कार, मी चेतन सावंत. Specialgoshtच्या आखाडा लोकसभेचा या निवडणूक स्पेशल कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण महाराष्ट्रातील एकदम हाय व्होल्टेज समजल्या जाणाऱ्या माढा या लोकसभा मतदारसंघात आलेलो आहोत आणि या लोकसभा मतदारसंघ क्षेत्रातील मायणी या मोठी बाजारपेठ असलेल्या गावात आज आपण लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, काय नाव तुमचं?
माझं नाव डॉक्टर विकास देशमुख.
बरं, गाव तुमचं?
गाव मायणीच.
मायणी. बरं, मला सांगा डॉक्टर साहेब, आता आचारसंहिता केव्हाही लागेल, म्हणजे लोकसभेची रणधुमाळी पण सुरू झाले, तर यंदा लोकसभेला काय होईल वाटतंय तुम्हाला?
लोकसभेला काय होईल ह्यापेक्षा जनतेचे प्रश्न कोण सोडवतं आहे याच्याकडे या लोकसभेचं दृष्टीनं पाहणं गरजेचं आहे की जनतेचं काय झालं. गेल्या 2-3 वर्षापूर्वी आलेला करोना काळ, अवकाळी पाऊस, त्यामुळं शेतकऱ्यांचे होणारे नुकसान, शेतकऱ्यांचे होणारे आत्महत्या आणि महाराष्ट्रासारख्या प्रगतशील राज्यात आज मराठा समाजाच्या असणाऱ्या अडचणी, आरक्षणाबद्दल जो चाललेला लढा आहे, ह्या लढ्यात जो कोण आमच्या मराठ्यांच्या बरोबर आहे त्याचाच विचार फक्त आम्ही मराठा समाज सध्या लोकसभेच्या दरम्यान करणार आहोत.
मग मराठा आरक्षण आंदोलनात तुम्ही काम करताय बहुतेक,
गेली जवळपास मी 10-15 वर्ष या आंदोलनाच्या जे चालू आहे मराठा समाजाचं, 2016चं असो, कोपर्डीचं प्रकरण असो, तेव्हापासून आम्ही या आंदोलनाच्या ह्याच्यात आहेत.
तेव्हापासून तुम्ही काम करताय. हां, पण आता सरकार तर म्हणते 10% रिझर्वेशन आम्ही दिलं म्हणून.
नाही ना, हे शुद्ध सरकारनं मराठ्यांची केलेली फसवणूक आहे. सरकारनं दिलेल्या ह्या 10% आरक्षणावर माननीय सुप्रीम कोर्टाने सुद्धा हा प्रश्न उपस्थित केलेला आहे की येणारं इलेक्शन पाहून तुम्ही हे आरक्षण दिलेलं आहे का? आणि त्याचबरोबर कालच्या आजची जर वर्तमानपत्रे तुम्ही वाचले असतील, मीडियाच्या वरती बाईट बघितले असतील की माननीय सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की जोपर्यंत आमचा निकाल येत नाही तोपर्यंत 10% आरक्षण ग्राह्य धरू नये असं स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि मग हे कुठंतरी असं वाटतं की मराठा समाजाच्या तोंडाला पानं फुसलेले आहे, मराठाच्या कुठंतरी पाठीत खंजीर खुपसलं गेलेलं आहे असं जाणवतं यातून. आणि सरकार मराठ्यांच्याबद्दल ग्राह्य धरून आहे. पण
तुम्ही म्हणताय सरकारने गृहीत धरले. आता लोकसभेच्या निवडणुकीत जरांगे पाटील यांचं आंदोलन किंवा मराठा समाजाच्या आंदोलनाचा इम्पॅक्ट माढा लोकसभा मतदारसंघात पण दिसेल का?
हां 100% 100% माढा मतदार लोकसभेत याचा इम्पॅक्ट दिसणार आहे. प्रत्येक गावपाड्यातील, गावखेड्यातील हा मराठा समाज पेटून उठलेला आहे आणि ह्या समाजाला कुठंतरी वाटतं की आम्हाला दुर्लक्षित केलं जातं आहे, आमच्या ज्या मागण्या आहेत त्या कुठंतरी दाबल्या गेलेल्या जातात, कुठंतरी आमच्यावर अन्याय केला जातो आहे आणि ह्या अन्यायाच्या विरुद्ध आवाज उठवला जाणार आहे. आणि मला जाहीरपणे या ठिकाणी सांगावं वाटतं की प्रत्येक गाव पाड्यातील, प्रत्येक गावातील, वाडीतील 2-2 उमेदवार प्रत्येक गावातर्फे मराठा समाजातर्फे या लोकसभेत उभे केला जाणार आहे.
हे हेतू काय याचा, म्हणजे दोन दोन म्हणजे बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्यासाठी की
नाही नाही नाही, बॅलेट पेपरवर निवडणूक घेणे हा हेतूच नाही. इलेक्शन होच नाही हा आमचा मराठा समाजाचा हेतू आहे. जोपर्यंत मराठ्यांचे प्रश्न सुटत नाहीत तोपर्यंत इलेक्शन होच नाही ही आमची अपेक्षा आहे.
म्हणजे आधी आरक्षण आणि मग इलेक्शन.
आधी आरक्षण आणि मग इलेक्शन.
नमस्कार, काय आराम चाललाय वाटतं? बर बाबा नमस्कार, काय नाव तुमचं?
का हो?
ते आम्ही आखाडा लोकसभेचा म्हणून एक कार्यक्रम घेतोय आमच्या चॅनलला, तर त्याच्याबद्दल आम्ही लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय. मग आज आलोय मायणीमध्ये, आम्ही सगळीकडे फिरतोय आम्ही बऱ्याच जिल्ह्यांमध्ये. मग म्हटलं काय आराम चाललाय वाटतं.
मग नाही नाही, बसाय बरोबर काय.
अहो काय निवडणूक आल्या जवळ लोकसभेची,
काय करा, आम्हाला काय कळतं, ही पुढारी बघायची आपलं.
काय औंधा काय होईल वाटतंय माढा लोकसभा मतदारसंघात?
भाजप सीट बसली.
भाजपचा अजून उमेदवारच फायनल होईल हो.
कुणी बळे निंबाळकरला मिळवू नाही तर धैर्यशील मोहिते पाटलाला मिळवू, पण दोघापैकी कुणाला दिली तरी बसेल सीट, काय अडचण नाही.
कुणी जरी असलं तरी भाजपचा यावेळेला निवडून येईल पुन्हा एकदा.
बसल, येईल येईल येईल.
बर, काय कसं कसं वातावरण आहे काय?
काय यंदा बी मोदी सरकारच बसणार.
पुन्हा मोदी सरकारच येणार.
पुन्हा सत्तेवरती मोदी सरकार.
बर, आणि इथं माढ्यात
माढ्यात बी मोदी सरकारच बसणार.
म्हणजे मोदींकडे बघून इथं तुम्ही भाजपच्या उमेदवाराला मतदान करणार?
नाही, खाली बी भाजपचं बी आमदारांचं बी चांगलं कार्य आहे.
बर
आता पाणी वगैरे चाललंय, त्यांनी आंधळी धरणात आणलं.
उमेदवाराकडे बघून कोण करत नाही, मोदीकडे बघून.
आता हे विकास कामाकडे बघून चाललंय, म्हणजे जास्त कल भाजपकडेच आहे.
बर, अजून भाजपचा उमेदवार पण फायनल का होईना, नेमकं कोण कोण कोणाला भेटेल वाटते उमेदवारी?
तसं काय आता सांगू शकत नाही, तर वरच्या लेवलचं ती गोष्ट आहे.
बर, मग कोणाला भेटल्यावर निवडून येईल वाटते भाजपमधनं?
तसं बी काय आयडिया नाही अजून सांगता येत नाही.
बर, पण भाजपचं होणार आहे नक्की.
भाजप कोणा.
काय काय वाटतंय तुम्हाला, काय होईल माढ्यात?
तसं आपल्याला नाही एवढं त्यातलं काय कळत, पण वाटतंय असं भाजपचाच उमेदवार येईल निवडून असं वाटतंय.
भाजपचंच येईल वाटतंय. नमस्कार, काय नाव?
हा, संतोष.
बर, काय काय निवडणूक आल्या जवळ लोकसभेची?
आल्या बरोबर आहे, तुमचंही बरोबर आहे. आल्या ना, काय आता जनतेचा विषय शेवटी आहे साहजिक.
बर, तुम्ही बी जनताच आहे की. काय माढ्यात कसं वातावरण आहे? लय लोकांचं लक्ष आहे माढ्याकडे.
माढ्यामध्ये आता कसं आहे माहिती आहे का, गट पडले तीन, शरद पवार गट, अजितदादा गट, जानकर गट, हा शिंदे गट. त्यामध्ये आता शेवटी आता माढ्यामध्ये इच्छुक उमेदवार भरपूर आहेत, भरपूर आहेत. पण माझ्या हिशोबानं मी माझा अभ्यास म्हणून सांगतो की देशमुख साहेबाचं काहीतरी कल्याण होईल, कुठंतरी काहीतरी होईल, त्यांचं नाव आहे भरपूर.
कुणाच जुळल वाटते? देशमुख साहेबांचं म्हणजे प्रभाकर देशमुख साहेबांचं म्हणताय काय?
हो, बारबार देशमुख साहेब माढ्यामध्ये लोकसभेला एकतर निंबाळकर साहेब नाही तर मग आपल्या जानकर साहेबांचंच, दुसरं कोण नाही.
ती विधानसभेला येतो, पण लोकसभेला काय होईल? हा बर, ते
मग जानकर साहेबांचं म्हणजे त्या हिशोबाने जानकर साहेब काय विचार करते ती त्या गोष्टी.
जानकर साहेब महाविकास आघाडीतनं राहिले उभे तर येतील का निवडून?
हा, मग
महाविकास आघाडीतनं राहिले तर येतील का निवडून?
100% येणार, 100% येणार, 100% येणार.
100% येणार. भाजपच्या विरोधात असले तरी येणार निवडून.
हो, तरी येणार, तरी येणार, 100% येणार जानकर साहेब.
बर, कुणी भाजपचा उमेदवार असला तरी.
कोणी कोणी असलं तरी, कोणी असलं 100% येणार.
बर, काय एवढा विश्वास का वाटतोय तुम्हाला?
कारण काय म्हणतात जनतेचा, म्हणजे जनतेचा म्हणजे कौल तसा आहे, कौल तसा आहे जनतेचा.
बर, बदल करायचं कौल आहे.
हा, बदल करायचं कौल आहे.
नमस्कार,
नमस्कार.
काय नाव तुमचं?
अंकुश भास्कर मिसे.
काय माढ्याचं वातावरण तापलेलं दिसतंय, काय काय परिस्थिती आहे सध्या राजकीय?
राजकीय परिस्थिती चांगली आहे.
लोकसभेला काय होईल?
कोणा संदर्भात?
नाही नाही, कुणाचं वारं दिसतंय?
भाजप.
भाजपचं वारं दिसतंय, पण उमेदवार अजून नक्की होईना झालाय माढ्यातनं.
उमेदवार कुठलाही असू द्या, भाजप.
बर, म्हणजे पक्षाकडे बघून लोक मतदान करतील वाटतंय तुम्हाला?
मोदीला बघून.
मोदींना बघून करतील. तर पवार साहेबांनी बी ताकद लावली इथं.
कितीही लावल्या होतेच किती पाठीमागे.
बर,
त्यांचा उमेदवार पाडला आहे आपण.
बर, त्यामुळे ह्या वेळेला पण पुन्हा भाजपचाच येईल वाटतंय.
भाजप, भाजप.
का असं का वाटतंय की तुम्हाला की भाजपचाच येणार इथं माढ्यामध्ये?
हे रस्ते बघा, पाणी,
बर, कामं केलेत. आणि जानकर साहेब जर महाविकास आघाडीतून असतील तर
काय उपयोग नाही हो त्यांचा.
भाजपचाच येणार.
भाजपमध्ये होतेच की ते
बरोबर,
मंत्री होते.
उमेदवार कुणी जरी असला तरी भाजपचाच येणार.
भाजपचं त्यांना.
नमस्कार.
बोला की.
काय लोकसभेचं वातावरण माढ्यामध्ये देखील तापायला लागलंय, काय होईल वाटते यावेळेला?
यावेळी सर्वसामान्य माणसाला तिकीट मिळावं अशी प्रत्येकाची इच्छा आहे.
सर्वसामान्य म्हणजे
म्हणजे घराणेशाही नको आहे.
आपण जे इच्छुक उमेदवार आहेत ते बऱ्यापैकी सगळे पॉलिटिकली एस्टॅब्लिशच आहे. म्हणजे
पण अजून कोणाचं काय कळण झालं आहे ना, काय चाललं आहे ते 2-3 दिवसात चित्र स्पष्ट होईल, त्यावेळी कळेल.
आता महादेव जानकर साहेब आहे ते, परत भाजपमधनं दोघं तिघं जण इच्छुक आहे, धैर्यशील मोहिते साहेब असतील, निंबाळकर असतील विद्यमान खासदार.
अजून 2-3 दिवसांनी चित्र स्पष्ट होईल, त्यावेळी सगळं लक्षात येईल.
बर, जोपर्यंत उमेदवार फायनल होत नाही तोपर्यंत काही चित्र स्पष्ट होणार नाही.
काय होणार नाही.
बर
हो, कोणी कोणा युती, कोण कोणासंग जाणार अजून काय कळण झालं. 2-3 दिवस त्याला वेळ आहे अजून.
बर
कोण कुठल्या पक्षात जायला अजून काय सांगता येत नाही. भाजपचा इकडे जाऊ शकतो, त्यांचा इकडे येऊ शकतो.
बर, कुणाचं वार वाटते तुम्हाला? पक्षाचं जर बघायला गेलं तर भाजपचं का महाविकास आघाडीचं?
नाही सांगू शकत नाही, तसं नाही सांगता येत.
सांगता येत नाही. बर,
सगळे तुल्यबळ माणसं आहे इकडं तिकडं.
जोरात
आणि अजून आचारसंहिता कोण कुणीकडे जाईल हे सांगता येत नाही.
एकदा उमेदवार ठरले की मग अंदाज लागेल.
हां, मग पक्का अंदाज येईल त्याचा काय असेल तो.
नमस्कार, काय सांगाल, काय होईल वाटतंय माढ्यात? हाय व्होल्टेज झालाय माढा एकदम.
माढ्यात घराणेशाहीतला उमेदवार नसावा.
बर, मग सामान्य उमेदवाराला देतात का लोक मत?
देणार की. महादेव जानकर आहेत ह्यावेळी बाबा.
बर, जानकर साहेबांचं पण चाललंय इथनं, मग जुळल वाटतंय का तुम्हाला यावेळेला त्यांचं?
हो हो, जुळल जुळल जुळल.
म्हणजे महाविकास आघाडीने उमेदवारी दिली तर जुळल का आपलं स्वतंत्र लढले तरी?
नाही, कसं आहे, कसं येते नाही लढू द्या.
आपण भाजपची ताकद आहे, तो सगळे महायुतीचेच आमदार आहेत सगळे.
आता मला मतदानाचा अधिकार आल्यापासून मी भाजपलाच मतदान देतोय, पण आता घराणेशाहीला नाही देणार.
बर, काय कंटाळा वाटतं तुम्ही
कोण बी असेल, भाजपला कंटाळलं नाही, घराणेशाहीला कंटाळलोय.
यावेळेला?
आम्ही पहिल्यापासून डॉक्टर येळगावकरांचे कार्यकर्ते, परंतु भाजपलाच आम्ही आजपर्यंत मतदान दिले.
बर,
आता उमेदवार बघून देणार मतदान, फक्त घराणेशाहीतला नसावा उमेदवार.
यावेळेला बदल करायचं डोक्यात आहे.
बदल नाही, घराणेशाहीतला उमेदवार नसावा. तुम्ही लक्षात घ्या, आम्ही भाजपचंच पहिल्यापासून कार्यकर्ता आहे, पहिल्यापासून भाजपलाच मतदान दिले. डॉक्टर येळगावकरांनी मला वाटते 2004 साली सातारा जिल्ह्यात पहिल्यांदा कमळ फुलवले या खटाव.
यावेळेला जानकर साहेबांना ताकदीने मदत करणार.
हो, घराणेशाही विरुद्ध आम्ही आहेच, 100% जोडल.
तर जुळल वाटते तुम्हाला?
जो घराणेशाहीच्या विरोधात लढेल त्याच्या पाठीशी आम्ही सामान्य लोक म्हणलं आम्ही सामान्यच्या मागे जाणार ना. आम्हाला घराणेशाही नको आहे. कोण बी असेल, निंबाळकर असू नाही मोहिते पाटील असू द्या.
बर, काय फळांचं सगळं आपलं दुकान आहे वाटतं.
हो,
बरं, मला सांगा आता, तुमचं गाव कोणतं?
मायणीच.
ह्याच गावचे तुम्ही. काय आचारसंहिता लागेल कधी, लोकसभेचं वारं व्हावं लागले, काय होईल वाटतं यंदा माढ्यात?
माढ्यात अजून काय सांगू शकत नाही. उमेदवार कोण आहे याच्यावर पुढं सगळं ठरणार आहे.
आता विद्यमान खासदारांचं काम कसं आहे?
चांगलं काम आहे, चांगलं आहे,
चांगलं काम आहे. पुन्हा त्यांना संधी मिळेल वाटतंय का?
मिळेल वाटतंय,
आणि संधी मिळाली तर निवडून येतील का ते?
येतील की.
येतील निवडून.
जर महादेव जानकर जर उभा राहिले तर मग फाईट होणार, 101% टफ फाईट होणार एकदम.
हां, महादेव जानकर साहेबच फाईट देऊ शकतील त्यांना.
फाईट देऊ शकतात, दुसरं तर कोण देऊ शकत नाही अजून. तर उमेदवार डिक्लेअर झाले, पण त्यांचं तर काम चांगलं आहे, चांगलं आहे, हो चाललं आहे.
महादेव जानकरांचं पण चाललंय, ते असले की एकदम रंगतदार निवडणूक होईल.
टफ फाईट रंगत होईल.
माढ्यात
माढ्याचा खासदारच कोण आहे ते आपल्याला माहीत नाही, तर आपण खासदार कोण आहे आणि कोण निवडून येईल कसं सांगणार?
बर, म्हणजे काय आलेच नाही काय ते इथं?
मी अजूनपर्यंत बघितलं नाही इकडं कधी.
बर, नाव तरी माहित आहे का नाही?
नाही नाही नाही,
बर, म्हणजे संपर्क त्यांचा खूप कमी आहे इथं.
कमी कमी.
बर, मग काय या वेळेला काय होईल मग?
हा,
लोक नाराज आहेत काय त्यांच्यावर?
नाराजचा प्रश्न नाही, पण आम्ही खासदार काय इकडं कधी फिराकलेच नाही, त्यामुळे आम्ही काय बघणार आहे, असं आहे ना.
बर, आलेच नाही.
हो.
नमस्कार.
बर, गाव कोणतं तुमचं?
मायणी.
बर, म्हणजे ह्याच गावचे आहे तुम्ही. काय माढाकडं सगळ्या राज्याचं लक्ष लागलंय, काय होईल वाटतंय तुम्हाला या वेळेला माढ्यात?
माढ्यात बदल होईल की
बदल होईल या वेळेला?
नक्कीच.
बर, अहो पण आमदार सगळे महायुतीचेच आहेत तरी पण.
जनता नाही ना महायुती बाजून,
बर,
जनता कंटाळ्या, जनता
यावेळेला जनता बदल करायच्या मूडमध्ये आहे माढ्यात.
माढ्यात.
बर, आणि कोण उमेदवार असेल तर बदल करू शकतोय?
आता तर जानकर साहेबांचं.
बर, ते पण आता म्हटले की महादेव जानकर जर असतील तर एकदम जोरात निवडणूक होणार.
जानकर साहेब होणार आहे.
बर,
माढ्यात तेच उमेदवार असणार आहेत आघाडी.
महाविकास आघाडीचे तेच उमेदवार असतील, ते असले तर बदल करून शकतात.
निंबाळकर असं तर बदल होऊ शकत नाही. निंबाळकर येतच नाहीत.
भाजपच्या उमेदवाराला जानकर साहेब पाडू शकतात.
पाडू शकतात.
अहो काय गाव कुठलं तुमचं?
आमचं निमसोड.
निमसोड, मायणी निमसोड.
हां, नाही नाही, निमसोड.
बरं, निवडणूक आल्याजवळ.
आले की महादेव जानकर एक नंबर निवडून येणार आहेत, विषयच नाही.
बर,
जानकर साहेब हल्लाच करणार आहे ते सगळ्या.
भाजपचा काय येणार नाही निवडून?
भाजपचा विषय सोडून द्यावं.
बर
ते खासदार आहे ते कधी गाव गाव त्या मला घरातून बाहेर पडलं नाही ते अजिबात.
बर,
आणि काय निवडून येते ते?
ह्या वेळेला महादेव जानकरांचं जोर.
अहो लय विक्रम मतानं तर डिपॉझिट राहणार नाही, शब्द आहे आपला.
बर, एवढा आत्मविश्वास का वाटतोय तुम्हाला?
वाटतोय म्हणजे साहेबांचं कामच आमच्या तसं आहे.
बर,
कुठे इडी नाही, शिडी नाही, बिडी मागं कुणाची नाही, कामच खट आहे.
आपण आमदारही सगळे महायुतीचे आहे ते खाली.
आमदार महायुतीचे असू द्या, काय असू द्या, सगळं असू द्या, हे सरकार म्हणजे कसं आहे माहिती आहे का?
यावेळेला
BJPचं नुसतं कांद्याला दर देत नाही, काय नाही, मोकळं आपलं पात घेऊन पळतंय कुणीकडे बी, वारं मिळेल तिकडे फिरतंय आपलं बोंबलत.
त्यामुळे ह्या वेळेला बदल घडतोय माढ्यात म्हणायचं.
100% तर माझं पैज आहे तर तुमच्या संग बोला. हो.
नमस्कार.
कुठलं गाव तुमचं?
निमसोड.
निमसोड गाव. काय होईल यंदा माढ्यात
माढ्यात काय होतंय तेव्हा?
लोकसभेला?
भाजप येईल की.
भाजप येईल? ही म्हणते ते काय येत नसते मग.
हा, माझ्या घरा शेजार जायचं, यांनी कधी साहेबाचं कामच केलं नाही, यांना साहेबाची आपुलकीच नाही हो.
बर,
साहेब म्हणतात, साहेब काय म्हणतात माहीत आहे का?
जातीवाचक जे लोक आहेत ते साहेबांच्याकडे जाणार.
हां,
जानकर साहेब काय म्हणतात ते, आता राष्ट्रीय समाज पक्ष म्हणजे सगळ्या पक्षाची तिथं आहे ती, मराठी धनगर सगळी, तसा नियमानं हे ह्यांचाच पक्ष, तरी आम्ही त्यात काम करतोय साहेबांच्या विश्वासावर.
हम्म हम्म हम्म
ह्यांच्याच माणसाचा ह्यांच्या विश्वास नाही. साहेब काय म्हणतात, आमच्या जातीला दिवसभर फिरणार पण मटानं बाजरीची भाकरी पाहिजे, तवा सरळ हा जातो. त्याला चटणी म्हणलं की माघारी असं म्हणून राहणार मान.
बर
जातीसाठी कुठलाही माणूस असला तरी थोडासा वळणारच ना.
आता गोपीचंदचा विचारा, गोपीचंदचा हात वर करणार बघा लगेच.
हो, गोपीचंद बद्दल आम्ही कधीही सक्रिय.
बर, जानकर साहेबांबद्दल नाराज आहे.
पण गोपीचंद पडळकरांना जानकर साहेबाचंच नेतृत्व मिळलं म्हणून ती पडळकर एवढं मोठं झाले. पण जानकर साहेब आमच्या असा अन्याय झाला, राहुल कुल कशातनं निवडून आलं, रासपमधनं आलं.
त्यांचे सगळेच आमदार सोडून जात आहेत त्यांना,
जाते ते म्हणजे साहेबच तसं आहे मोठ्या मानाचं. साहेबांनी फक्त सांगितलं आमदार व्हा आणि दुसरीकडे जावा, किती पळताय ती पळा. आता जाग्यावर बसलं ना गोपीचंद पडळकर, जैसे ते थांबलं का नाही.
पळून काम करणार म्हणायचं आता जानकर साहेब इथं असतील तर.
आणि BJPने एक काम केलं, अजितदादाला फोडायसाठी तरी गोपीचंद पडळकराचा बारामती मतदारसंघात वापर करून घेतला.
बर,
आता त्यांना विचारते BJP.
आता
जानकर साहेब इथं असतील तर पळून काम करणार वाटतंय तुम्ही जोशात एकदम.
कोण पळून जिल्हा अध्यक्ष आहे राष्ट्रीय समाज पक्षाचा, आणि तुम्ही आला ती माझ्यापाशी झाला नेमकं.
बर, काय दादा, काय काय सांगाल, काय होईल?
नाही. आणि कसं आहे माहिती आहे का, ह्यात मला इंटरेस्ट नाही आहे ॲक्च्युली.
बर,
म्हणजे सर म्हणजे हां, मी असं म्हणजे काम वगैरे करतो.
अहो, मतदार आहेच नाही या लोकसभा मतदारसंघातलं
मतदार आहे की, पण आपल्याला कसं आहे माहिती आहे का, मतदाराचा विषय आहे पण आपण लय इंटरेस्टेड नाही आहे त्यात. आणि समान आपण समजे आपल्याला जे कुठलं बी असेल, भाजप असो कुठलं बी असो, आपल्याला समजी समान आहेत, कारण आपल्याला त्यात इंटरेस्टच नाही आहे. बाकीचं कुठलं असेल ते
का? म्हणजे एवढं का राजकारण एवढं तुम्ही अस्पृश्य का समजताय राजकारण? अहो तुम्हीच ठरवणार आहे धोरणं, तुम्ही ज्या माणसाला निवडून देणार ती धोरणं ठरवणार आहेत.
ना, बरोबर आहे की, पण
आताच जे खासदार आहे किंवा जे केंद्र सरकार आहे त्यांचं काम कसं वाटतंय तुम्हाला?
नाही, त्यांचं चांगलं आहेच की, त्यात काय विषय नाही. पण कसं आहे माहिती आहे का, हे आता आपलं राजकारण वगैरे असते ना, त्यात आपण कधी म्हणजे आपण कधी इंटरेस्ट घेतला नाही आणि आपलं सरळ मार्ग आहे. आणि ॲक्च्युली म्हणजे माझं म्हणजे हे ग्रामपंचायत वगैरे आहे का नाही, ते का नाही जे असेल ते का आपण काम करू शकतो का ना, पण आपल्याला म्हणजे ह्याच्यात आपण इंटरेस्ट घेऊ शकत नाही.
आता एक राहिलं, एका दगडात दोन पक्षी जानकर साहेब मारू शकते. माढा मतदारसंघ आणि बारामती, तिथं सुप्रियाताईच येणार.
बर,
तिथलं 3 लाख मतदान आहे साहेबांचं, तुम्हाला माहीत आहे.
इथं जानकर साहेबांना उमेदवारी दिल्यामुळे तिथली जी साहेबांची मतं आहेत ती मिळणार.
ती सेटलमेंट झाली ना, त्याला धूर्त राजकारणी शरद पवारांनी मानलं पाहिजे.
बर बर, जर बारामतीचा प्रश्न नसता तर इथं चाचपणी झाली असती का जानकर साहेबांची?
नाही नाही, तरी साहेब गेलं सर त्यांना BJPवाल्यांना त्यांना उमेदवार जे त्यांनी बदली करून सुद्धा जरी विजयसिंह मोहिते पाटलांना जरी तिकीट त्यांच्या घरात दिलं असतं तरी साहेबाची सीट विन झाली असती.
पवार साहेबांनी दिली असती का इथं उमेदवारी? हां हां, बर,
हे अगदी काळ्या दगडावली पांढरी रेघ.
होय ना, साहेबांची ताकद आहे तेवढी,
हो, ह्या दोन मतदारसंघ 100% निघलं म्हणून समजा आज.
साहेबांची ताकद आहे तेवढी.
हो, आहेच ताकद.
नमस्कार.
नमस्कार.
बर, काय कोणतं गाव तुमचं?
पाचवड, तालुका खटाव.
खटाव तालुक्यातलं गाव आहे. अहो काय तुमच्या माढ्याकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागलंय, काय काय औंधा काय होईल वाटतंय?
औंधा कार्यक्रम करायचा ठरवलं आहे आम्ही भाजपचा. कारण माहिती आहे का तुम्हाला सांगू का, आमच्या वयाच्या 18व्या वयापासून ती जोपर्यंत काँग्रेसची सत्ता होती तोपर्यंत आम्ही असं म्हणाल की बोगस मतदान म्हटलं तरी आम्ही एक 2-4 वेळा केले वैयक्तिक मी.
बर, हां, बर, तुम्ही पण केले.
हां, बोगस भाजपला केले. हिंदुत्ववादी माणसं आम्ही, आम्हाला बाकीचं चालत नाही का तर त्यांच्याशिवाय जमत नाही.
हां हां,
आणि ही करायचं म्हटलं, प्रगती जर करायचं म्हटलं तर भाजपशिवाय नाही. काँग्रेस म्हणजे कसं नुसतं आपलं तू बी खा मी बी खा असं.
मग कार्यक्रम कोणाचा करायचा आहे तुम्हाला यावेळेला?
आम्हाला आरक्षण मिळालं तर आम्ही
मग आता हे महायुती सरकारने तर 10% आरक्षण दिलंय म्हणून सांगितलं.
कुठला कुठला आरक्षण? आमची संख्या किती? आमची संख्या राज्यात किती आणि तुम्ही आम्हाला देणार किती?
मग ह्यांनी ह्यांनी काय फसवलंय तुम्हाला?
मग फसवलं नाही, नाही फसवलं.
मग तरी पण मग तुम्ही भाजपलाच मतदान करणार म्हणताय?
नाही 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 करणार. आता ह्यावेळेस मतदान आम्ही जाणारच नाही मतदानला.
अच्छा, मतदानच करणार नाही ह्या वेळेला तुम्ही, म्हणजे बहिष्कार टाकणार.
नाही करणार ह्यावेळेस आम्ही मतदान करणार नाही, बहिष्कार टाकणार आम्ही.
म्हणजे विरोधी गटाला देखील मतदान करणार नाही, पण बहिष्कारच टाकणार.
नाही नाही करणार, नाही करणार. हो, आमचं त्यांचं जमतच नाही.
बर बर
म्हणजे आपले म्हणायचे तेच आपल्यावर जरा आले आता.
जे अपनों ने दगा दिया म्हणतात तसं झालंय म्हणायचं.
तसं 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 झालं आहे का.
बर,
आता आम्ही एवढ्या वर्ष म्हणजे माझ्या वयाच्या 18 वर्ष, आता तुमच्या माझ्या बघताना तुम्हाला वाटत असेल माझं 50 50.
मग मला सांगा दादा, म्हणजे आपण आयुष्याची 30-30 वर्ष राजकारणात एखाद्या पक्षासाठी झटतो आणि जेव्हा आपल्याला जी धोरणं पाहिजे असतात, मग वाईट वाटत असेल की
हो हो जडतो. द्याची वेळ द्या, हा द्याची वेळ ती तवा देत. लय वाईट वाटतं, लय वाईट वाटतं, एवढं वाईट वाटतं का नाही. आता ओबीसीतनं आरक्षण मिळायला पाहिजे होतं आम्हाला. आम्ही 283ला काहीतरी होतो. शरद पवार साहेबांनी आम्हाला एवढा दगा दिला. आता हे ते मुद्दा उकरून निघाला आहे म्हणून पवार साहेब एवढा त्रास नाही कोणाचा महाराष्ट्राला. मी खोटं सांगत नाही. आम्ही शेतकरी आहे, आम्हाला बी थोडं कळतं. त्यांनी कितीही शाट ठोकू द्या, पण ह्यावेळेस मतदान नाही करणार. ओबीसीतनं नाही मिळालं तर, ओबीसीतनं जर हां टाकणार, ओबीसीतनं मिळालं तर करणार, नाहीतर नाही करणार.
त्यावेळेला मतदानावर बहिष्कार टाकणार तुम्ही.